मी सोनम संतोषकुमार राख, गट क्रमांक दोन, संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाचे आयोजित स्पर्धेत मी आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मी अध्याय पहिला, त्यामधील श्लोक क्रमांक पंधरा आणि सोळा या श्लोकांचे अर्थ सांगणार आहे. पाञ्चजन्यं हृषीकेश देवदत्तं धनञ्जयः पौण्ड्रं दद्मौ महाशङ्खं भीमकर्मा वृकोदरः. कौरव पक्षामध्ये दुर्योधनाचा उत्साह वाढवण्याकरिता पितामह भीष्माने सिंहगर्जनीसारखे मोठ्याने आपला शंखनाद केला. अनेक रणवाद्ये वाजू लागली. हा नाद संपूर्ण आकाशात दुमदुमत होता. यांच्या पाठोपाठ पांडवांनी प्रतिकाराकरिता आम्ही सज्ज आहोत हे दर्शविण्याकरिता आपापले शंख फुंकले. श्रीकृष्णाने पांचजन्य नावाचा शंख फुंकला. लगेच अर्जुनाने आपल्या देवदत्त नावाचा शंख वाजवला व त्याच वेळी दुसरा भय उज्ज्वल करणारी कृत्ये करणाऱ्या वृकोदर भीमाने आपला पौंड्र नावाचा महाशंख वाजवला. दुसरा श्लोक. अनंत विजयं राजा कुंती पुत्रो युधिष्ठिरः नकुलः सहदेवश्च सुघोष मणिपुष्पकौ. कुंतीचा ज्येष्ठ पुत्र राजा युधिष्ठिराने जो शंख फुंकला त्याचे नाव अनंत विजय असे होते. लगेच नकुलाने आपला सुघोष नावाचा शंखनाद केला व त्याच वेळी सहदेवाने आपला मणिपुष्पक नावाचा शंख वाजवला. धन्यवाद.